आज ऑल इंडिया पॅंथर सेना नांदेडच्या वतीने जिल्हाधिकारी मार्फत प्रादेशिक परिवहन मंत्री व अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. मी Madhav Bhalerao, all India panther Sena जिल्हा अध्यक्ष असं सांगतो. आज सकाळी एका ऑटो चालकाचा मला फोन आला आणि म्हणले, दादा, आज सकाळी मॅडमनं, आर टी ओ मॅडमनं एक दहा हजाराची फाईन मारलेली आहे. कोणती कल्पना न देता, कोणताही जी आर न देता प्रशासन आज मोहीम राबवत आहे. गेल्या तीन दिवसापासून ही मोहीम चालू असताना जे काही ऑटो चालक मालक, ज्या ऑटो मालकाचे घर किरायाचे आहेत आणि जे ऑटो चालक किरायानं ऑटो चालवतात त्याचे घर किराया चालवण्याची सुद्धा परिस्थिती नाही. अशा परिस्थितीमध्ये ऑटो चालक मालक पंधरा पंधरा वीस वीस हजार फाईन भरतील का, हा प्रश्न निर्माण होतो. तात्काळ प्रशासनाने जर या आमच्या मागणीची दखल घेतली नाही तर येत्या तीस तारखेला ऑल इंडिया पॅंथर सेना नांदेड ऑटो युनियनच्या मा माध्यमातून धरणे आंदोलन करण्याचे ठरवले आहे आम्ही.